नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर नाना काकडे, माझं गाव वागलगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हा व्हिडिओ बनवतोय मी महाराष्ट्रातील तमाम मक्का उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तर व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण हेच की या मक्याच्या पिकाला ही लागवड, सर्वप्रथम लागवड सांगतो, अठरा डिसेंबरची लागवड आहे ही. आणि याला ज्या वेळेला फुलोरा अवस्था होती, कणसे लागण्याची अवस्था, त्यावेळेला चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान गेलं होतं. आणि व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश माझ्या लक्षात आलं की आपण याला कोणतंही रासायनिक दिलेलंच नाही आहे आणि याचे जे कणसाचे दाणे आहे ते टोकापर्यंत भरलेले आहे. तर हा प्लॉट आहे मक्काचा, तो आले पिकामध्ये आंतरपीक म्हणून आपण घेतलेला होता. आणि याच याची एक खास बा गोष्ट अशी झालेली आहे, आपण याला रासायनिक दिलं नाही, पण आले पिकाला आपण महाबीजचं पी के महाजैविक, P S B, K M B, azotobacter आपण जे बॅक्टेरिया दिलेल्या होत्या त्या बॅक्टेरियामुळे याचं जे कणसाचे दाणे भरण्याचं जे पोषण आहे ते एकदम व्यवस्थित झालं आहे. माझा दुसऱ्या ठिकाणी तीन एकरचा हा मक्याचा प्लॉट होता, परंतु तापमान जास्त हीट झाल्यामुळे त्याच्या टोकापर्यंत दाणे भरले नाही, त्याच्या दा दाण्या कणसामध्ये खाच खाचे पडलेत आणि या प्लॉटमध्ये एकाही कणसामध्ये खाचे नाही आहे, सगळे कणस सारखे आहे आणि एक पाण्याचा ताणसुद्धा या मक्याला झालेला आहे. बघू शकता आपण कणसे. तर मी सर्व मक्का उत्पादक शेतकऱ्यांना एक जाहीर विनंती करतो, सध्या मक्याला सोन्याचे दर आलेले आहेत, मक्का इथेनॉलला जातोय, तर सर्वांनी मक्का पिकामध्ये सुद्धा जैविक खतांचा पुरेपूर वापर करावा. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.